आपण रोजच नवीन चवींचा शोध घेत असतो, पण काही ठिकाणं अशी असतात ना, जिथे चव म्हणजे एक खास अनुभवच असतो.
मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत रास्ता पेठेमधल्या खाऊ गल्लीमध्ये, जिथे मीनाताई पवार म्हणून ज्या माऊली आहेत त्या गेले वीस वर्ष अविरतपणे इथे साबुदाणा वडा सर्व्हिस देत आहेत आणि ग्राहकांना लक्षात ठेवून त्यांनी गेले वीस वर्ष इथे जी खिचडी आणि साबुदाणा वडाची सर्व्हिस दिली आहे, त्यांचा आपण वडा कसा आहे हे तुम्हाला प्रत्यक्षात दिसेलच. चला आपण व्हिडिओला सुरू करूया.
हीच ती सिक्रेट रेसिपी ज्याच्या प्रत्येक घासात त्याचा स्वाद येतो.
चला.
चला तर मग भेट देऊया अशा एका ठिकाणी जिथे उपवास असो वा नसो, प्रत्येकाला खमंग साबुदाणा वडा खायलाच मिळतो.
तुम्हाला कसं सुचलं साबुदाणा वडाच का?
माझं सेंट हेलेनाजमध्ये शाळेमध्ये कॅन्टीन होतं अं, पावणे चार हजार मुलींचं, आणि ते एका दिवसात बंद करावं लागलं होतं काही कारणांमुळे.
बर. अच्छा, ओके.
मग त्यावेळेस फार म्हणजे मी सुशिक्षित आहे, माझं अख्खं कुटुंब, पण ऐनवेळी न नोकरी शक्य नव्हतं.
हा, बरोबर आहे.
मग त्यावेळेस काय करायचं काय करायचं, मग थोडासा सर्वे केला होता. सात ते आठ महिने अत्यंत घाणेरडे गेले असं म्हणता येईल.
हा, खूप हलाखीचे दिवस त्यावेळेस काढले.
हालाकीचं हालाकीच्या ह्याच्यात माणूस काहीतरी करतो, पण मला म्हणजे त्यावेळेस थोडंसं कर्ज वगैरे होतं, वडील वारले होते.
हम्म हम्म. अच्छा अच्छा, हा. म्हणजे फॅमिली जरा त्यावेळेस तुम्ही तो बिझनेस तुमचा बंद पडला, मग काय करायचं हा विचार करताना तुमच्या मनात साबुदाणा वडा काहीतरी वेगळं.
हा, मग वेगळा आयटम काहीतरी मी सिटीमध्ये पाहिलं होतं एक दोन ठिकाणी.
हा,
तर त्यावेळेस जरा लक्षात आलं की बाकी सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात नागरिकांना इझिली, वडापाव म्हणा, सामोसे म्हणा, अं, पोहे, उपमा, शिरा, म्हणजे थोडक्यात लोकांना पोट भरण्या भुकेची आठवण झाली की काही ना काही उपलब्ध असतं लगेच.
इझिली उपलब्ध. हा, वडापाव वगैरे. बरोबर आहे. हा,
पण उपवासवाले जे होते त्यांची फार अडचण होते, कारण सर्वसाधारणपणे उपवास आपण मरा म्हणजे मा महाराष्ट्रीयन लोक त्यातल्या त्यात म्हणजे थोडे मध्यमवर्गीय गरीब ही लोक करतात, त्यांना हॉटेलमध्ये जाऊन खाणं परवडतच असं नाही.
फार प्रॉब्लेम होता. हा, महाराष्ट्रीयन लोक. बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो, एक्झॅक्टली. परवडत नाही.
त्यामुळं ते लक्षात आलं आणि म्हटलं आपण हा एक प्रयत्न करून बघूया. सुरुवातीला अगदी फक्त आठ रुपये प्लेट मी वडा ठेवला होता, आज चाळीस रुपये प्लेट आहे.
बर. वा,
आजच्या महागाईच्या तुलनेत चाळीस रुपये एकदम म्हणजे माफक दर आहे.
एक्झॅक्ट तरी हा रिझनेबल रेट आहे चाळीस.
आणि तुम्ही पाहिलं तर माझा साबुदाणा म्हणजे सुपर डॉल्फिन म्हणून, डबल डॉल्फिन म्हणून सुपर क्वालिटी असतो.
बर.
जेमिनी म्हणजे जेमिनीच वनस्पती वापरतो.
हा, सनफ्लॉवर.
स्टाफ स्वच्छ, स्वच्छता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता.
हम्म.
आणि ते कटाक्षाने पाळले जाते.
म्हणजे क्वालिटी, क्वांटिटी हे सगळं एकदम रिझनेबल.
आणि मला जरा तुम्ही यूट्यूबवर पाहिलं ना, असे खूप लोकांनी शूटिंग करून गेले होते.
हा,
अमेरिकन यूट्यूबवाले, त्यांनी पण म्हणजे विदेशात, त्यांच्यामुळे विदेशातही आपण पोहोचलो.
ओके.
मला परदेशातनं फोन आले,
फोन आले.
रिव्ह्यू म्हणजे त्यांचा अभिप्राय आलेला आहे की आम्ही तुमचे वडे खाल्ले, खूप सुंदर.
हा हा, टेस्ट केले.
अगदी सोळा वर्षानंतर एक फॅमिली येऊन गेली होती, ते म्हटलं आम्ही सोळा वर्षापूर्वी जी टेस्ट अनुभवली होती ना, आज तीच टेस्ट आम्हाला मिळाली.
तीच अजूनही आहे.
आमचा प्रयत्न असतो प्रामाणिकपणे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने लोकांना हे करा.
लोकांना सर्व्हिस द्यायची. आम्ही सुद्धा निगडीतून तुमचे वडे खायला येतो इथे बरं का.
येस येस.
किती वर्ष झाली, म्हणजे कायम इथे आलं की येतो.
इव्हन माझ्या माझ्या मुलांचं शिक्षण, माझा एक मोठा मुलगा आता सिव्हिल इंजिनियर झाला डिग्री, धाकटा मुलगा आत्ता बी बी ए पास झाला.
हम्म. ते सगळ्यांचं एज्युकेशन तुमचं साबुदाणा वड्यावरती व्यवस्थित झालेलं.
पण दो हां साबुदाणा माझी दोन दुकानं झाली,
बर, म्हणजे शून्यातून जे विश्वनिर्मिती केली ती तुम्ही साबुदाणा वड्यामुळे.
म्हणजे प्रगती.
आणि लहानपणापासून या धंद्याचं वैशिष्ट्य आहे की स्वतःच्या भावासाठी स्वतःचा प्रपंच बाजूला ठेवून भावांना मदत करून आज संपूर्ण प्रपंच कडेला आणायला म्हणजे आमची मीनाताई पवार.
हम्म. हा,
आणि त्यात म्हणजे सगळ्यात मोठं पाठबळ असेल तर आमचा धनंजय पवार बारका भाऊ. पण ते सगळ्यात जास्त आमच्या मीनाताईचं जास्त कष्ट आहे आणि मनापासून कष्ट आहे सगळं, आणि त्यामुळे इथपर्यंत आलेले आहेत.
म्हणजे दोन बहीण भावांनी मिळून जो हा बिझनेस उभारलाय साबुदाणा वडा पहिल्यापासून
शं शंभर टक्के शंभर टक्के दोघांचं कसं अपरंपर म्हणजे त्याला हे विषयच नाही, इतकं मोठं कष्ट आहे त्यांचं.
तोडच नाहीये.
आज रस्त्यावरती उभं राहून धंदा करणं शक्य नाही. आज आज वर्ष एवढं करून स्वतःच्या भावाच्या प्रपंचाचा काळजी करून स्वतः लग्न केलं नाही आणि स्वतःचं लग्न बाजूला ठेवून आज भावाचा प्रपंच एवढा कडेला आणण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तिला धन्यवाद.
हा, इतके वर्ष आणि ती क्वालिटी मेंटेन ठेवून. अच्छा, महत्वाचं मोलाचा, हा खूप मोलाचा वाटा आहे बहिणी.
फार मोलाचा वाटा, फार मोलाचा वाटा या विषय नाही.
त्या माऊलीला नमस्कार करायला पाहिजे की एवढं सगळं केलंय.
आणि आमच्या पुणे शहराच्या त्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, कॅन्टोन्मेंट बोर्डाला ते अध्यक्ष म्हणून काम करतात.
ओके, अच्छा.
आणि पोरं कामगार नाही आहे इथं, ती पोरच्या मुलांसारखी ती पोरांना संबंधी कामगारांना कामगार म्हणलं की ती चिडती, तिला कामगार म्हणलेलं आवडत नाही.
सगळं चिडते, म्हणजे पूर्ण फॅमिली मेंबर्स आपल्या असल्यासारखं.
हो, फॅमिली मेंबर अगदी पोरं पोरं म्हणून त्यांना सांभाळती, असा त्यांचा उद्योग आहे. आणि इथपर्यंत त्यांना कडेला आणलं त्याबद्दल त्यांना आपण भविष्यात अजून पुढे जावं अशी पूर्ण इच्छा, प्रगती व्हावं अशी इच्छा आमची बस.
पुढे हा अशीच प्रगती करावी बस. आणि मराठी माणूस पुढे जातोय म्हणल्यानंतर
शंभर टक्के वादच नाही. आज जयंत पाटील स्वतः इथे येऊन गेले, जयंत पाटील साहेब स्वतः आले, ते स्वतः साबुदाणा खाल्ला, रात्री दीड वाजता आले.
येऊन खाऊ. हा हा,
आता परवा गेल्या चार दिवस चार पाच दिवसापूर्वी जे जे जयंत पाटील साहेब आले, त्यानंतर तुमचे अशोक पवार बाब आमदार आले, प्रशांत जगताप पुणे शहराचे अध्यक्ष आले, चार पाच नगरसेवक होते, सगळे लोक यांनी चांगला प्रतिसाद मिळतो आणि त्यांचं कष्टाचं चीज परमेश्वर त्यांना देतो.
सगळे येऊन साबुदाणा वडा देतोय. बरोबर बरोबर. प्रामाणिकपणे कष्ट करतायत म्हणल्यावर मिळणारच.
शंभर टक्के वादच नाही कष्टाला हो. आणि सगळ्यात क्वालिटी एक नंबर, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही अजिबात क्वालिटी.
क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
तर मग कधी येताय? या आणि चव घ्या या सोनेरी खमंग खुसखुशीत अशा साबुदाण्या वड्याची, जे एकदा खाल्लात ना की विसरता येणे शक्यच नाही.
आपण शिवकृष्ण साबुदाणा वडा या स्टॉलवरती जिथे भेट देतोय रास्ता पेठामधल्या, तिथल्या या माऊली आहेत, त्यांनी हा स्टॉल सुरू केलाय. गेले वीस वर्ष झाले त्यांनी इथे सर्व्हिस, ते एकदम अविरत सर्व्हिस देत आहेत.
वीस वर्ष.
त्यांच्या वड्याची कहाणी ऐकून घेऊया त्यांच्याच तोंडाने. नमस्कार ताई, तुम्ही आपल्या प्रेक्षकांना तुमच्या या साबुदाणा वड्याची सगळी माहिती सांगा आणि तुमची पण सांगा.
नमस्कार नमस्कार. हो, माझं नाव मीना पवार. आम्ही इथं रास्तापेठेतच राहतो, म्हणजे आमचा जन्मच रास्तापेठेतला आहे.
बर
मी आणि माझा भाऊ आणि ही भावाची दोन मुलं. ही मुलं लहान होती म्हणजे तेव्हापासून आमचे वीस वर्ष झाले. तेव्हापासून मी आणि माझ्या भावाने, म्हणजे मुळात माझ्या वडिलांचाच व्यवसाय हा वडापावचा होता स्टेशनला.
बर हा
त्यांच्या जवळजवळ साठ सालापासून व्यवसाय होता तो.
अच्छा
त्याच्यामुळं आम्हाला, आम्ही शिकलेले आहेत. माझा मोठा भाऊ सुद्धा ग्रॅज्युएट झालाय, आता हा मुलगा इंजिनियर झालाय, तो बी बी ए झालाय, माझं सुद्धा ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
हा हम्म.
पण माझ्या वडिलांना व्यवसायच हवा, त्यांनी सांगितलं होतं व्यवसायच करायचा, नोकरी नाही करायचा.
व्यवसायात मध्ये व्यवसाय
त्याच्या आम्ही त्याच्यामुळे आम्ही व्यवसायच निवडला. आणि साबुदाणा वड्याची म्हणजे आम्हाला असं सुचलं की माझा भाऊ म्हणायचं की आपल्याला काहीतरी वेगळं, वडापाव हा कॉमन झालाय, कॉमन झालाय, तर आपण असं काहीतरी वेगळं घेतलं पाहिजे की समाजामध्ये ते रुचलं पाहिजे, भावलं पाहिजे लोकांना खायला आणि वेगळी गोष्ट.
हा सगळीकडे वडापाव असतो, बरोबर. हा
तर थोडंसं माझे वडील त्यावेळेस म्हणाले की साबुदाणा वडाच म्हणजे चालेल का, रोज उपवास नसतो.
हो
तर तो माझा भाऊ म्हणाला की त्याची खरं जिद्द होती साबुदाणा वड्याचं.
हा
तर भाऊ म्हणाला की आपण प्रयत्न करून करायला काय हरकत आहे, तुम्ही एवढा स्ट्रगल करून तुम्ही एवढं केलं तर आम्हालाही करू द्या आता प्रयत्न.
करायला काय हरकत. हम्म.
त्याच्यामुळं केलं. तर सुरुवातीपासूनच आम्हाला पहिल्या दिवसापासूनच, म्हणजे असं नाही की खूप आम्हाला हे, पहिल्या दिवसापासूनच आम्हाला म्हणजे चांगला रिस्पॉन्स मिळाला.
पहिल्याच मी तेच ऐकलं दादांकडनं की पहिल्या दिवशी तुमचा बाराशे रुपयाचा धंदा त्यावेळेस झाला होता, म्हणजे आठ रुपये वडाने तुम्ही हा
हा धंदा झाला त्यावेळेस झाला आठ रुपये वडा. पहिल्या दिवशीच आम्हाला असं नाराज झालोच नाही, आम्ही थोडा माल केला आणि परत आम्ही भेट तो संपला दोन तासामध्ये आमचा संपला.
हा
त्याच्यामुळे आम्हाला पहिल्या दिवसापासूनच परमेश्वराने आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि त्याच्यापासून आता सुरुवात, आता जवळजवळ आम्ही शंभर किलोच्या पुढं दोनशे किलो असं जाते आता आमचं.
खूप येस, बरोबर आहे. ओके, म्हणजे दिवसभरात एवढा तुमचा सेल असतो.
परमे नाही, दिवसभर म्हणजे चतुर्थी वगैरे असं काय श्रावण महिना असलं की आम्हाला
हा, आणि उपवास असला किंवा नसला तरी साबुदाणा वडा तर खातातच आवडीने लोक गरम गरम.
खूप, आणि एवढं म्हणजे आम्हाला ग्राहकांनी एवढा छान प्रतिसाद दिलाय, कौतुक करतात आणि आम्ही त्यांच्या सेवेला हजर असतो.
हा
म्हणजे कधी काय चुकलं तरी बदल करा सांगा तर आम्ही सांगतो.
काय हा अच्छा, म्हणजे अभिप्राय घेता तुम्ही लोकांचा, अभिप्राय म्हणजे रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला आहे तुम्हाला यात?
आणि आणि खूप जिल्हा परिषदेच्या वगैरे सेंट्रल खूप छान. आमचं सगळ्यात म्हणजे आमचं परमेश्वर म्हणजे आमचे ग्राहक, त्या ग्राहकांमुळे आम्हाला खूप चांगलं आणि त्यांचं असंच प्रेम आमच्यावर राहू देत.
हा, राहू दे. येस.
आम्हाला असं कधी काही वाईट अनुभव आला नाही, काहीच नाही.
नाही नाही.
त्यांच्यामुळे आम्ही आणि सकाळी आमची साडेसातला सकाळी साडेसातला आमची गाडी चालू होती.
हा,
कधी कधी साडेसातच्या आधीपासून इथे थांबलेले असतात लोक मुलांच्या डब्यासाठी.
थांबलेले असतात. अच्छा. डब- हो हो.
चुकून कधी उशीर झाला साडेसात वाजून पाच मिनिटं तरी इथं थांबलेले असतात की लोक अजून म्हणजे वाट बघत असतात, दुकानापर्यंत आमच्या येतात की कधी चालू करणार.
कधी चालू. आणि तुम्ही वड्याबरोबर एवढी को- काकडी टाकून कोशिंबीर देताय, त्याचा ठेचा, दही.
म्हणजे एवढं कोशिंबीर, दही काकडी, ही दही काकडी साखर आणि आमचं सगळं चांगल्या क्वालिटीचं आहे. साबुदाणा सुद्धा नंबर एकचा, काकडी सुद्धा कधी तुम्ही चेक करा, काजू शेंगदाणे आमचे सगळं व्यवस्थित सगळं असतं. मिरचीचे देठं काढून आमच्या घरी म्हणजे यांची मम्मी माझ्या भाऊजाया करतात, माझी भाऊजाई दोघी मिळून खिचडी करतात.
क- जसं घरी आपण बनवतो तसंच व्यवस्थित. हम्म.
खिचडीला सुद्धा आमची पंधरा पंधरा किलो एका दिवशी जाते खिचडी.
अच्छा.
चतुर्थीला ह्याला गरम गरम खिचडी, एकदम गरम गरम अशी गरम गरम बघा, हे बघा एकदम वाफ.
गरम गरम खिचडी आहे बघा. आपण घरी करतो ना अगदी बटाटा वगैरे गरम शेकते.
चार डबे संपला, हा पाचवा डबला.
चार डबे सकाळ तुम्ही बघू शकता बघा.
तुम्ही खिचडी बघा, हे बघा, हे तुम्हाला पाहिजे तर हे खिचडी गरम गरम आहे, सगळं गरम, हे बघा गरम.
गरम गरम आहे. आपण करताना तिथे बघितलेले.
त्याच्यामुळे ग्राहक ग्राहक लोक खुश का असतात की
चटणी बघा. वडे संपले, आपण बोलता बोलता वडे संपले.
पाच आणि सकाळी साडेसात ते साडेचार चार पर्यंत असते आमची गाडी. मुलंही थकलेले असतात, जास्त नको म्हणून ते आम्ही वेळेत आणि आणि आमचे कामगार चांगले, माझे आमची फॅमिली पूर्ण परिवार आहे, माझ्या प्रेम आहे आमचं खूप खूप.
हो बरोबर आहे. दिवसभर ते बिचारे उभे राहून करतायत एवढं तुम्ही सगळे करताय. आणि खरं तर हा, आणि पोरांचा पण मोठा सपोर्ट आहे तुमच्यासाठी खरंच.
आता हा इंजिनियर झालाय, तो बीबीए झालाय, तरी पण तो म्हणतो आता दोन दुकानं घेत.
तरी ते इतक्या आवडीने करतायत.
खरं शिवकृष्णा साबुदाणा वडा हा खूप छान आहे, चांगली क्वालिटी एकमेकांना सांगतात आणि माउथ टू माउथ पब्लिसिटी झाली आहे ना.
हा, माउथ पब्लिसिटी ही सगळ्यात महत्वाची ऍक्च्युली.
आम्ही कधी पेपरला आता हे चॅनलवाले तुम्ही आले तसे चॅनलवाले भरपूर भरपूर येतात खूप ठिकाणी ना.
येतात आणि हे करतात. नागपूर.
जयंत पाटील येऊन गेले, जयंत पाटील जयंत पाटील सर येऊन गेले, वंदनाताई चव्हाण येत आहेत, रुपालीताई चाकणकर येतात, बरेच खूप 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 हो सगळे म्हणजे मोठी मोठी लोक प्रसिद्धीमुळे नाव ऐकून येतात की तुमचं नाव खूप ऐकलंय मी असं म्हणून येतात.
हा, जयंत पाटील सर येऊन गेले. हा, म्हणजे बरंच मोठी मोठी लोक तुमच्या इथे व्हिजिट देऊन गेले. येतात. ऐक.
त्या दिवशी मला रोहित दादांचा पण फोन आला, रोहित दादा पवारांचा, की मला वडा खायला यायचं आहे, तुमचं तुमचं खूप मी नाव ऐकले त्याच्यामुळं असे.
ओके. अरे वा वा वा, छान. ऐक,
आणि इथले नगरसेवक वगैरे सुद्धा आम्हाला खूप छान प्रतिसाद देतात, खूप त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे किंवा सहकार्य करतात, सगळे आम्हाला इथं सहकार्य करतात, कोणाचा काही त्रास नाही आणि व्यवस्थित सगळं चाललंय परमेश्वराच्या कृपेने.
आमचा व्यवसाय खूप मोठा वाढवत आणि चांगली प्रगती होऊ देत तुमची.
नक्की वाढवणार. आता तुम्ही खाऊन जावा, आता टेस्ट बघा तुम्ही गरम गरम.
हो हो, आम्ही सुद्धा टेस्ट दरवेळेस आम्ही आलो की तुमच्याकडे इथे वडा साबुदाणा वडा खाऊनच जातो आणि आजही खाणार आहे, तसं काही नाहीये.
आता आता गरम गरम तुम्ही खाऊन जा, खाणार आहे गरम गरम. देते नाही देते.
हे घ्या.
बघा, या भाऊंनी आपल्याला बोलता बोलता साबुदाणा वडा पण दिलाय. आपण टेस्ट करूया आणि तुम्ही इकडे रास्ता पेठेत आलात ना, खिचडी पण टेस्ट करू आपण.
आता ते भाऊंना पण देते. खिचडी पण खावा तुम्ही.
रास्ता पेठेत आल्यानंतर तुम्ही हा साबुदाणा वडा खायला नक्की या.
हो,
आणि बघा तुम्ही केवढा मोठा वडा आहे. आपल्या घरी सुद्धा एवढा मोठा वडा नाही करत आपण.
पोट भरत, पोट भरत, पोट भरत. दोन वडे खाल्ले की पोट भरत.
फक्त चाळीस रुपयामध्ये ह्यांचा वडा, काकडीची कोशिंबीर आणि ठेचा
दोन दोन वडे हे घ्या, हे घ्या,
खूप मस्त आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करायचं.
दोनशे रुपये. हा.
वडा खूप छान आहे, गरम गरम टेस्टी आहे. त्यांची खिचडी पण खूप छान आहे. मी नेहमी इथे येते.
आता काय, पहिल्यापासून येतो, दहा वर्ष झाले येतो.
अच्छा, गेली दहा वर्षाने तुम्ही इथे साबुदाणा वडा खायला येताय, राहायला इथेच आहे.
इथं राहायलाच येतं ते रास्ता पेठ.
कशी टेस्ट आहे? दहा वर्ष झाले, सेम आहे तशीच आहे.
सेम आहे.
कृष्ण वडा, साबुदाणा वड्याची धुरा ज्यांनी सांभाळलेली ती दोन त्यांचा त्यांच्याशी पण आपण बोलूया आणि त्यांच्याकडनं पण ऐकूया त्यांची कहाणी.
नमस्ते, माझं नाव शिवम पवार. मी डिप्लोमा आणि डिग्री दोन्ही सिव्हिल इंजिनियर झालं यावर्षी, एक दोन वर्षापूर्वी. या वर्षापासून वगैरे सगळ्या व्यवसायात वगैरे मध्ये, म्हणजे आधीपासूनच बघत आलो की कसं पप्पा करतात वगैरे.
हा, लहानपणापासून
लहानपणापासून हीच आवड, म्हणजे तशीच आवड आवड निर्माण झाली आमची, यायचं जसं आणि तसं मग लहानपणापासून आम्ही इथं यायचं वगैरे, मदत वगैरे करायचो.
आवड निर्माण झाली मुलं वडिलांना बघता बघता
आणि जसं शिक्षण पूर्ण झालं दोन हजार बावीसमध्ये, इंजिनियर पूर्ण झाली, इंजिनिअरिंग पूर्ण झाली, तर मग तेव्हापासून हे सांभाळतं, म्हणजे पूर्ण लक्ष ह्याच्यातच घातलं की कसं काय करतं वगैरे.
इंजिनिअरिंग होऊन सुद्धा त्यांचा इंटरेस्ट बिझनेस मध्ये आणि आता ते मदत करतात ह्याच्यात.
कायम इंटरेस्ट हा ह्याच्यातच फूड लाईनमध्ये, म्हणजे आधीपासून लोकांना हे आपण प्रतिसाद बघतोच की कसं आहे काय वगैरे, तर ती आवड निर्माण होत गेली आणि कायम ह्याच्यातच म्हणलं आता लक्ष यातच घातलं सगळं.
म्हणजे तुम्ही आवडीने साबुदाणा वडा तुमचा बिझनेस एक
हां हां लोक लोकांना आता आवडतंय म्हणजे, आणि आम्हाला पण ते ती प्रयत्न असते आमचे की लोकांपर्यंत सगळं चांगलं पोचावं वगैरे.
हा, तुम्हाला पण
कायम आपला रिस्पॉन्स चांगला आहे लोकांचा, तर त्यामुळे ह्याच्यातच आवड निर्माणच होत गेली, अजून ते प्रोत्साहन मिळालं आम्हाला.
द्या. हा, म्हणून तुम्हाला अजून नेहमी करायला होतं वाटतं. हा, प्रोत्साहन मिळतंय तुम्हाला.
येस, तुम्हाला.
आता तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगा तुमच्या साबुदाणा वड्याबद्दल.
आमचा स्टॉल भरपूर वीस वर्ष जुना आहे आणि भरपूर लोक येतात वडे खायला लांब लांबवरून, चाळीस पन्नास किलोमीटरवरून.
हा,
आणि
आणि हा वडा, अ, साबुदाणा वड्याचा तुमचा जो स्टॉल आहे तो आहे कुठे एक्झॅक्टली यायचं झालं प्रेक्षकांना तर?
रास्ता पेठेत आहे, तीनशे सात केम हॉस्पिटल समोर, रास्ता पेठ भाजी मंडई, सुंदर हॉटेल खाली.
हा हा, सुंदर हॉटेल खाली रास्ता पेठेमध्ये केम हॉस्पिटलच्या समोर खाऊगली स्टॉल आहे.
हो, ते समोर खाऊ गल्लीत आपला स्टॉल आहे. हो
गेले वीस वर्ष हे सेवा देत आहेत. आणि हे दादा पण इथे आपले साबुदाणा वडा सर्व करायचे, पार्सल करायची सेवा देतात.
हो हो.
किती साधारण वडे जातात तुमचे?
एक रोज सेम नाही जात, रोज वेगळे वेगळे, कधी हजार कधी पाचशे वडे. आणि उपास असेल तेव्हा जास्त जातात, नवरात्रात जास्त जातात.
उपवास असेल त्या दिवशी जास्त, नवरात्राच्या.
हो, चतुर्थी वगैरे असते तेव्हा गर्दी असते.
आणि तुम्ही म्हणजे एवढा मोठा डब्बा भरून चटणी काय म्हणतात, काकडीची कोशिंबीरच आहे, चटणी नाही काकडीची कोशिंबीर एवढी लागते त्याला. अजूनही भरपूर करतायत, गरम गरम येत आहेत आणि वडे इथे तिकडे तळले जातात आणि इकडे येत आहेत.
आणि टेस्टी आहे, एकदम चांगला आहे, फ्रेश आहे आणि चवीला पण उत्कृष्ट आहे.
जसं आपण खाल तसं तोंडात विरघळते आणि टेस्टी आहे. आवर्जून या, खा.
मी आपल्या प्रेक्षकांना, तुम्ही किती पासून वर्षापासून इथे येत आहे?
चार पाच वर्ष झाले, चांगले साबुदाणे वडे.
साबु- तुम्ही चार पाच वर्ष साबुदाणा वडा खायला इथेच येता?
हा.
टेस्टी आहेत, मस्त आहे.
टेस्टी एक नंबर आहे.
ओके, आपल्या प्रेक्षकांना सांगाल का तुम्ही इथे साबुदाणा वडा खायला या, टेस्ट करा?
हा, इकडे यायला पाहिजे साबुदाणा.
अभिप्राय सांगा तुमचं साबुदाणा वड्याबद्दल. येत आहे पहिल्यापासून?
हो, येतोय आम्ही.
हा.
छान आहे तुमचा वडा आणि चविष्ट वडा आहे.
चविष्ट वडा आहे.
नेहमी येतो आम्ही तुमच्याकडे.
किती वर्ष झाले तुम्ही येता इथे साबुदाणा वडा पार्सल घेऊन?
मागच्या तीन चार महिन्यापासून येतोय, जास्त दिवस नाही झाले.
तीन चार महिन्यापासून येत आहे आणि तुम्हाला इथली टेस्ट आवडली म्हणून तुम्ही कायम इथे येत आहे साबुदाणा वडा घ्यायला.
हो, नक्की.
आपल्या प्रेक्षकांना सांगा इथे साबुदाणा वडा खायला या.
या, इथं वडा खायला या आणि एक वेगळी आणि चविष्ट टेस्ट तुम्हाला खायला भेटेल.
ओके, घरगुती एकदम छान टेस्ट, गरम गरम.
घरगुती चव आहे, ट्राय करा.
मंडळी, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ साबुदाणा वडा स्पेशलचा जो होता रास्ता पेठेतला, तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. धन्यवाद.